दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड देवळाली मतदारसंघ पिंपळदगाव दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या पत्नी श्रीमती शकुंतला भिकचंद दोंदे व कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या हस्ते वालदेवी धरण जलपूजन सोहळा संपन्न झालाय. Nashik रोड देवळाली मतदारसंघ पिंपळद वालदेवी धरण पूजन सालाबादाप्रमाणे याही वर्षी वालदेवी धरण पूर्ण भरले असून त्यानिमित्ताने Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या देवळाली विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे तसेच दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या पत्नी श्रीमती शकुंतला भिकचंद दोंदे यांनी पिंपळदगाव ग्रामपंचायतीला भेट देऊन सरपंच व ग्रामपंचायत कार्यकारिणीची हार्दिक अभिनंदन करत वृक्षदान केले. श्रीमती शकुंतला भिकचंद दोंदे व डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या हस्ते माता वालदेवीची परंपरागत रीतीने खणा नारळाने ओटी भरून पुष्पहार अर्पण करत वालदेवी धरणाचा जलपूजन विधी करण्यात आला. यावेळी पिंपळदगाव सरपंच सौ अलकाताई झोंबाड, उपसरपंच सौ सोनाली घाटोळ, माजी सरपंच पुंजाराम झोंबाड, ग्रामपंचायत सदस्य राजाराम झोंबाड, संजय अनार्थे, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष सौ अश्विनीताई झोंबाड, police पाटील रामचंद्र खांडबहाले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष इगतपुरी तालुका अध्यक्ष सौ शैलाताई कुंदे, देवळाली कॅम्प शाहीनताई शेख, भाऊसाहेब झोंबाड, कुणाल नेटावणे, हरी शिंदे व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. Pallavi Bhavsar, Daksh news, Deolali camp, Nashik.